नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय दिशादर्शक उपग्रह प्रणालीच्या पाचव्या उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. आपत्कालीन परिस्थिती, वाहन ट्रॅकिंग तसंच छायाचित्रांची देवाणघेवाण करण्यासाठी होणार या उपग्रहाची मदत. पठाणकोट हल्ला प्रकरणात स्थानिक पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांची काल दिल्लीत झाली लाय डिटेक्टर चाचणी. पुलवामा इथं झालेल्या गोळीबारात हिजबुल मुजाहिदीनचा एक दहशतवादी ठार. केंद्र शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वाशिम जिल्ह्यातल्या सातशे त्र्याण्णव गावांपैकी पाचशे एकसष्ट गावांमध्ये ऐन हिवाळ्यात पाणी टंचाई, पाण्यासाठी महिलांची वणवण सुरू. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान आज कॅनबेरा इथं रंगणार चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा फलंदाजीचा निर्णय. आता सविस्तर वृत्त. भारतीय क्षेत्रीय दिशादर्शक उपग्रह प्रणालीच्या पाचव्या I R N S S one E या उपग्रहाचं आज आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटा इथून प्रक्षेपण केलं जाणार आहे. या उपग्रहाची आपत्कालीन परिस्थिती, वाहन ट्रॅकिंग तसंच छायाचित्रांची देवाणघेवाण करण्यासाठी मदत होणार आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोतर्फे आज सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांनी या उपग्रहाचं प्रक्षेपण केलं जाणार आहे. श्रीहरिकोटा अंतराळ केंद्रावरील अंतराळयान P S L V C एकतीस वरून सोडण्यात येणार आहे. अंतराळात सोडण्यात येणाऱ्या सात उपग्रहांपैकी हा पाचवा उपग्रह आहे. त्यामुळे भारतीय क्षेत्रीय दिशादर्शक प्रणाली पूर्णपणे कार्यान्वित होणार आहे. यावर्षीच्या देशाच्या पहिल्या उपग्रह प्रक्षेपणासाठी सतीश धवन केंद्रावर इस्रोचे शास्त्रज्ञ उलट मोजणीमध्ये व्यस्त आहेत. प्रक्षेपणानंतर एकोणीस मिनिटं वीस सेकंदाच्या आत उपग्रह अवकाशातील नियोजित कक्षेत पोहोचेल. पठाणकोट हल्ला प्रकरणात पंजाब पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांची दिल्लीत लाय डिटेक्टर अर्थात सत्यता पडताळणी चाचणी घेण्यात आली. पंजाब पोलीस आणि राष्ट्रीय तपास संस्थेसमोर सलविंदर सिंग यांनी दिलेल्या जबाबात विरोधाभास असल्याचं चौकशी संस्थेनं न्यायालयासमोर सांगितलं होतं. त्यामुळे त्यांची लाय डिटेक्टर चाचणी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सलविंदर सिंग यांच्या या चाचणीनंतर राष्ट्रीय तपास संस्थेनं आता आणखी काही व्यक्तींची लाय डिटेक्टर चाचणी करण्याची तयारी सुरू केली आहे. याबरोबरच तपास संस्था पाकिस्तानला हल्ल्यासंदर्भात आणखी पुरावे देण्याची शक्यता आहे.
राष्ट्रीय तपास संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित एका कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक केलं. दिल्ली पोलिसांच्या एका पथकानं रुडकी इथून एका संशयिताला ताब्यात घेतलं आहे. त्याचं नाव अखलाब असून त्याच्याबरोबरच त्याला मदत करणाऱ्या अन्य तीन संशयितांनाही अटक केली आहे. या सर्वांची चौकशी सुरू आहे. या सर्वांचा पठाणकोट हल्ल्याशी संबंध असल्याचं तसंच हरिद्वार इथं सुरू असलेल्या महोत्सवात हल्ला करण्याचा कट रचल्याचं बोललं जात आहे. जम्मू काश्मीरमधल्या पुलवामा इथं भारतीय लष्करानं केलेल्या कारवाईत हिजबुल मुजाहिदीनचा दहशतवादी रियाज अहमद ठार झाला. रियाज हा हिजबुल मुजाहिदीनचा प्रदेश कमांडर होता. मंगळवारी रात्री उशिरापासून लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये गोळीबार सुरू होता. या भागात आणखी तीन दहशतवादी लपल्याचा संशय आहे. सुरक्षा दलानं या संपूर्ण भागाला घेराव घातला आहे. केंद्र शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. या योजनेच्या अंमलबजावणीनंतर अद्याप वीज उपलब्ध नसलेल्या सुमारे एकोणीस लाख घरांना दोन हजार एकोणीसपर्यंत नियमित वीज पुरवठा होणार आहे. या योजनेअंतर्गत उभारण्यात येणाऱ्या वीज उपकेंद्रांसाठी आवश्यक असणाऱ्या शासकीय जमिनी महावितरण कंपनीला दीर्घ कालावधीसाठी नाममात्र भाडेपट्टीनं उपलब्ध करून देण्याचा निर्णयही झाला. शहरी भागातल्या वीज वितरण प्रणालीच्या विस्तारीकरण आणि बळकटीकरणासाठीच्या केंद्र सरकारच्या एकात्मिक ऊर्जा विकास योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याच्या निर्णयालाही बैठकीत मंजुरी देण्यात आली. वन विभागाच्या वनरक्षक आणि वनपाल संवर्गातल्या कर्मचाऱ्यांना दरमहा दीड हजार रुपये कायम प्रवास भत्ता मंजूर करण्यावरही मंत्रिमंडळानं मोहर उमटवली. राज्य शासनाच्या डॉल्फिन या जुन्या हेलिकॉप्टरची दुरुस्ती करून त्याचा पुनर्वापर करण्याच्या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. त्यासाठी चोवीस कोटी रुपयांचा खर्च प्रस्तावित आहे. या निर्णयामुळे नवीन हेलिकॉप्टर खरेदीसाठीचे संभाव्य शंभर कोटी रुपये वाचणार आहेत. राज्य कर्मचाऱ्यांमध्ये पंधरा टक्के सनदी अधिकारी असून अशा सनदी अधिकाऱ्यांसाठीही आरक्षण असलं पाहिजे अशी मागणी रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांनी केली. रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या मुंबईतल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं आयोजित राज्यव्यापी अधिवेशनात ते बोलत होते. एकोणीसशे शहाण्णवमध्ये स्थापन झालेली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ही सर्व जाती धर्माच्या कामगारांना न्याय देण्यासाठी स्थापन झालेली संघटना आहे. न्याय मिळवण्यासाठी सर्व कामगारांनी संघटित राहायला हवं असं आवाहन आठवले यांनी यावेळी केलं. यावेळी माजी सनदी अधिकारी उत्तम खोब्रागडे, कर्मचारी संघटनेचे आत्माराम पाखरे, युवराज सावंत, सिद्धार्थ रणपिसे आदी मान्यवर उपस्थित होते. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंती वर्षानिमित्त मुंबई विद्यापीठाच्या वतीनं व्याख्यानमाला, पुस्तक प्रदर्शन तसंच वेगवेगळ्या स्पर्धांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान या विषयावर आठ दिवसांचा ऑनलाईन प्रमाणपत्र अभ्यासक्रम मुंबई विद्यापीठ राबवणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय देशमुख यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. मुंबई विद्यापीठानं यासाठी एक स्वतंत्र समिती नियुक्त केली आहे. व्याख्यानमालेमध्ये विविध विषयांवर बारा भाषणं होणार असून पहिलं पुष्प येत्या बावीस जानेवारी रोजी गुंफलं जाणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित चित्रपट महोत्सव, विविध स्पर्धा होणार असून डॉक्टर आंबेडकर यांची ग्रंथसंपदा तसंच त्यांच्या जीवनाविषयी आणि कार्याविषयी इतरांनी लिहिलेल्या पुस्तकांचं प्रदर्शनही भरवण्यात येणार आहे. याचबरोबर डॉक्टर आंबेडकर यांची दुर्मिळ छायाचित्र, महत्त्वाचे दस्तावेज आणि ग्रंथांचं जतन करून मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट इथल्या ग्रंथालयात ठेवण्यात येणार आहे. जयंती उत्सव समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं योगदान या विषयावर आंतरराष्ट्रीय परिसंवादाचं आयोजन यावर्षी करणार आहे, असं यावेळी सांगण्यात आलं. मराठवाडा मुक्तीसंग्राम चळवळीत सहभागी झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना स्वातंत्र्य सैनिक गौरव पेन्शन मंजूर करण्यात यावं याबाबतचा जुलै एकोणीसशे पंच्याण्णवचा शासन निर्णय रद्द करून शिथिल प्रकरणं निकाली काढावीत अशा अनेक मागण्यांकरता मराठवाड्यातल्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांनी मुंबईत आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं आहे. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहील असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या सातशे त्र्याण्णव गावांपैकी पाचशे एकसष्ट गावांमधल्या जनतेला ऐन हिवाळ्यातच पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याचं चित्र आहे. जिल्ह्यातले अनेक प्रकल्प कोरडे पडल्यानं पाणी टंचाईच्या निवारणार्थ जिल्हा प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. जिल्ह्यातल्या एकशे सात लघु प्रकल्पांपैकी बहुतांश प्रकल्पातल्या पाणी पातळीत कमालीची घट झाली आहे. त्यामुळे अनेक गावातल्या सार्वजनिक पाणवठ्याच्या विहिरींनी तळ गाठला आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी त्या त्या प्रदेशानुसार पाणी साठवणुकीचं तंत्रज्ञान विकसित करण्याचं आवाहन करत नवीन जलनीतीचा अंगीकार करून कोकणातलं प्रचंड पाणी साठवता येईल असा सल्ला जलतज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी कोकणवासियांना दिला. कणकवली इथं कोकण जलपरिक्रमा कार्यक्रमाअंतर्गत आयोजित जलपरिषदेत ते बोलत होते. कोकणातल्या प्रचंड पावसामुळे पाण्याबरोबरच मातीही वाहून जाते असं सांगत जलपरिक्रमेच्या माध्यमातून कोकणात नवीन जलनीती तयार करून त्याबाबत जागृती करण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं डॉक्टर राजेंद्र सिंग यांनी सांगितलं. कोकणातल्या मुबलक पाण्याचा निचरा रोखून जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून कोकणात पाण्याचा साठा वाढवला जाणार आहे. हे पाणी शेती आणि उद्योग वृद्धीसाठी वापरलं जाणार आहे असा विश्वास पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी राजेंद्र सिंग यांनी गडनदी पात्रात जलपूजन केलं. जलपरिषदेला मंत्री एम बी पाटील, आमदार वैभव नाईक, संयोजक प्रमोद जठार आदी मान्यवर उपस्थित होते.
नाशिकमध्ये कृषी आणि अन्न प्रक्रिया निर्यात प्राधिकरणाचे माजी सल्लागार शरद नानापुरे यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. नानापुरे यांनी घेतलेल्या कार्यशाळेत नाशिक जिल्ह्यातल्या निफाड, चांदवड तालुक्यातले शेतकरी सहभागी झाले होते. नाशिक जिल्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र दरवर्षी शेतकरी, सरकार आणि व्यापारी यांच्यामध्ये वादाचे प्रसंग निर्माण होतात. याचा फटका शेतकऱ्यांना बसत असतो. शेतकरी स्वतः निर्यातदार झाला तर त्याच्या उत्पादनाला योग्य भाव मिळू शकेल असं नानापुरे यांनी सांगितलं. निर्यात पॅकिंग तंत्रज्ञान, पॅकेजिंग मशिनरी, निर्यात करण्याच्या दृष्टीनं लागणारी कागदपत्र यासंदर्भात यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. आदिवासी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारच्या योजनांचा लाभ घेऊन परिश्रम करून आपला शैक्षणिक विकास करावा असं मत केंद्रीय आदिवासी विकास राज्यमंत्री मनसुखभाई वसावा यांनी व्यक्त केलं. नंदुरबार इथं प्रकल्पाधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत शासकीय इंग्रजी शाळेच्या नूतन इमारतीचं उद्घाटन आणि एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूलच्या इमारतीच्या बांधकामाचं भूमिपूजन वसावा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. तसंच दर्जेदार शिक्षणासाठी डिजिटल क्लासरूम, क्रीडा अकादमी आणि ग्रंथालयासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी उपस्थित खासदार डॉ हिना गावित यांनी नंदुरबारला कौशल्य विकास केंद्र सुरू करावं अशी मागणी केली. सांगली जिल्ह्यातील पलूस इथं आयोजित कोळी महोत्सवात कोळी समाजाचे नेते अनंत तरे यांना महर्षी वाल्मिकी भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला आमदार सुमनताई पाटील, आमदार उल्हास पाटील उपस्थित होते. कोळी समाजाच्या मागण्यांबाबत सरकारनं सकारात्मक निर्णय घ्यायला हवेत, न्याय्य मागण्यासाठी संघर्ष सुरू राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. मतदान व्यवस्थापनाअंतर्गत राबवण्यात आलेल्या स्वीप कार्यक्रमासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाचा विशेष प्रावीण्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे. या पुरस्काराचं वितरण येत्या पंचवीस जानेवारीला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं होणार आहे. स्वीप कार्यक्रमामध्ये तृतीयपंथी आणि देहविक्रय व्यवसायातील व्यक्तींचा मतदान प्रक्रियेत सहभाग वाढवण्यासाठी राज्याचे समन्वयक शिरीष मोहोळ यांनी उत्तम कामगिरी केल्याबद्दल त्यांनाही विशेष प्रावीण्य पुरस्कार देण्यात येणार आहे. हुतात्मा कर्नल संतोष महाडिक यांना पुण्याच्या ओंकारेश्वर देवस्थानतर्फे मरणोत्तर ओंकारेश्वर श्रीमंत चिमाजी अप्पा पेशवे पुरस्कार प्रदान करण्यात आला. हुतात्मा महाडिक यांच्या कुटुंबियांनी उदयसिंह पेशवे यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. सन्मानचिन्ह आणि एकावन्न हजार रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी भारताच्या सुरक्षा यंत्रणेसमोरील आव्हानं या विषयावर लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत अँडी मरेनं जर्मनीच्या अलेक्झांडर जेडर याला सहा एक, सहा दोन, सहा तीन असं हरवत दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. तर महिला एकेरीत वारवाईन मगरुजा हिनं ॲलेट कोटाबेहीचा सहा शून्य, सहा चार असा पराभव करून दुसरी फेरी गाठली आहे. पुरुष एकेरीत राफेल नदालचं आणि महिला एकेरीत व्हीनस विल्यम्सचं आव्हान धक्कादायकरित्या पहिल्या फेरीतच संपुष्टात आलं आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान कॅनबेरा इथं चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना खेळला जात आहे. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियानं फलंदाजीचा निर्णय घेतला. या सामन्यात बरिंदर सरनऐवजी भुवनेश्वर कुमारला संधी देण्यात आली आहे. आतापर्यंतच्या तीनही सामन्यात पराभवाचा सामना करावा लागल्यानं आजच्या सामन्यातल्या विजयासाठी भारतीय संघाला शर्थीनं प्रयत्न करावे लागणार आहेत. आकाशवाणीच्या एफ एम गोल्ड वाहिन्यांवरून सकाळी साडेआठपासून हिंदी आणि इंग्रजीत आलटून पालटून या सामन्याचं संपूर्ण समालोचन करण्यात येत आहे. हवामान. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज पुणे वेधशाळेनं वर्तवला आहे. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असंही वेधशाळेनं म्हटलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय दिशादर्शक उपग्रह प्रणालीच्या पाचव्या उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. आपत्कालीन परिस्थिती, वाहन ट्रॅकिंग तसंच छायाचित्रांची देवाणघेवाण करण्यासाठी होणार या उपग्रहाची मदत. पठाणकोट हल्ला प्रकरणात स्थानिक पोलीस अधीक्षक सलविंदर सिंग यांची काल दिल्लीत झाली लाय डिटेक्टर चाचणी. पुलवामा इथं झालेल्या गोळीबारात हिजबुल मुजाहिदीनचा एक दहशतवादी ठार. केंद्र शासनाच्या दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. वाशिम जिल्ह्यातल्या सातशे त्र्याण्णव गावांपैकी पाचशे एकसष्ट गावांमध्ये ऐन हिवाळ्यात पाणी टंचाई, पाण्यासाठी महिलांची वणवण सुरू. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान आज कॅनबेरा इथं रंगतोय चौथा एकदिवसीय क्रिकेट सामना. नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा फलंदाजीचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.